भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है. पण मेल्याला मी साडी घेतली, मेल्याला मी चहा घातला, मेल्याला मी जेवण दिलं, मेल्याला मी काय कमी केलं?
मेल्याला चहा दिला, मेल्याला जेवण दिलं, मेल्याच्या प्रत्येक पाहुण्याला मी साडी घातली, साडी घेतली, चहा केले, कुणाला नाही केलं काय?
मेल्याच्या प्रत्येक पाहुण्यांना साडी घातली, प्रत्येकांना चहा घातला, हे केलं ते केलं, उठा ठेव केला. कुत्रा म्हणजे कुत्राच आहे, ते हलकट मेलं म्हणजे कुत्रा आहे, कुत्राच म्हणेल मी त्याला.
कुत्रा मेला असं तळतळ मरेल ना. ते ना माझी जीभ काळी आहे.
माझी जीभ काळी आहे, हे का होय? नाही नाही, याच्यात पण अजित पवारांचाच हात आहे. आधी सहकाऱ्यांना फितवलं, मग ड्रायव्हरला, मग शेजाऱ्यांना आणि आता डायरेक्ट बायकोलाच. पहिल्यांदा लक्ष्मण हाकेचं बरोबर आहे, कारण अजित पवारच याला संपवायला निघालेला आहे. हा अजित पवारचा हे मास्टर स्ट्रोक होता. लाडकी बहीण फक्त मतच नाही तर दादाची बाजू पण घेते, हे सिद्ध झालं. राजकारण लय डेंजर आहे भाऊ. नवरा बायकोत राजकारण, हाकेची पोलखोल पण झाली आणि बायकोच्या विरोधात पण जाऊ शकत नाही. प्राध्यापक ताई लय हुशार निघाल्या, नवऱ्याची बाजू पण घेतली आणि दादा पण खुश. नवऱ्याचं नाव टीव्हीवर अजून चार दिवस कायम आणि आमचे बेरोजगार भाऊ यांचा तमाशा पाहून खुश. बाजार असा उठतो बघा, संसार करायचा तर असा. सॉरी राजकारण, सॉरी समाजकारण, सॉरी उपोषण. हम्म हाके म्हणतो समाजानं फॉर्च्युनर दिली, त्या गावातले लोक म्हणते आम्ही नाही दिली, राज्यातली जनता म्हणते की भुजबळनं दिली, आणि बायको म्हणते की मी मेहनतीच्या पगारीतून घेतली, आणि मिटकरी म्हणते की त्या गाडीचा नंबर वायजेट ठेव. सब गोलमाल है बालों की तरह. केस डुप्लिकेट, विचार डुप्लिकेट, उपोषण डुप्लिकेट, आंदोलन डुप्लिकेट, प्रमाणपत्र डुप्लिकेट, बाजू घेताय डुप्लिकेट, लोकांची कामं डुप्लिकेट, दारू पिते आणि म्हणते मी नाही पित. अरे ते रणजित कासले बघ कसा पिऊन पण छाती ठोकून सांगते. याच्या गाडीची कथा पण डुप्लिकेट. फॉर्च्युनर गाडी नाही, शनीच्या साडेसातीचं गिफ्ट आहे. आली आणि सगळ्याचं फॉर्च्युनच उतरलं. ते गाडीच ह्याच्यासाठी बनवती म्हणून आली. ते गाडी आली तेव्हापासून नुसत्या शिव्याच खातोय गडी. चायला ड्रायव्हर पण शिव्या घालतोय. ड्रायव्हर घरात पार बायकोपर्यंत टेन्शन. बायकोला कुठं मधात पाडायचं काम पडाव करा. तिच्या आईला पाजलेला चहा पण कुठं काढायचा राहतो कराव. बघा रे बाबांनो, कुणा कुणाला साड्या घातल्या, चहा पाजला, काय काय उठा ठेव केला असेल तर ते घड्या करून वापस करून टाका, नसता यादीत नाव येईल उद्या.
नाही, हाके साहेबांना पण एक सहकारी लागन ना विश्वासातला, म्हणून मॅडमला सोबत घेतलं होला हो लावायला. ते बांग्या गुणरत्न सोबत असते ना, ते मान हलवत मॅडम, तसं संगी सूट झाली असती राव, पण आहे की नाही, जुळलं नसेल कदाचित, जाऊ द्या. महिलांबद्दल आदर होता, आहे आणि राहील सगळ्या आपल्या भगिनी. आणि महत्वाचं म्हणजे ते दोन महिलांमधलं संभाषण आहे. एक ताई शांतपणे ऐकून घेत आहे आणि एक ताई जशी घरात सवय आहे त्याप्रमाणे धाड धाड शिव्या आणि श्राप देत आहे. आणि त्यात घर, गाडी, साडी, चहाचा विषय आला म्हणून आपण बोललो. कोणाच्या संस्कारावर आपण कशाला टीका करायची, बराबर का नाही? आणि त्या धायगुड्याने तरी कुठं काय चूक केली हो? पगार थांबवला म्हणून त्या गरीब ड्रायव्हरच्या बाजूने तो उभा राहिला. त्या ड्रायव्हरचा मेडिकलचा इश्यू होता, काय जे काय असेल ते, त्याच्याकडे पैसे नव्हते, हे देत नव्हता, हक्काचे मागतोय म्हणून. आणि विशेष म्हणजे हे एकाच समाजाचे केल्या चार पोस्ट, आणि म्हणून त्याच्या पत्नीला फोन करून इतका मरणाचा टळटळाट लावायचा का? काय वाटलं असेल त्या माऊलीला? प्राध्यापक असून सुद्धा अशी भाषा. बरं, गडी इतका पण असा धुतलेला नाही ना की याच्यासाठी लोकांना शिव्या शाप द्याव. अरे ह्याच्या संग राहणाऱ्या सगळ्यांनाच गंडवलं ह्यांनी, आणि तरी पण ह्या हाग्याला सपोर्ट करणाऱ्यांची खरंच कीव येते राव. हुडकून हुडकून काय नेता हुडकला, सगळं आंदोलन ओएलएक्सवर विकलं. पहिल्याच उपोषणात फ्लॅट घेतला. सांगितलं गेलं की मित्राचा आहे. निवडणुकीच्या वेळेस बॅगा भरून भरून पैसे आणले, मी आणले पण माझा पगार दिला नाही असं ड्रायव्हर म्हणाला. आता फॉर्च्युनर आणली, समाजानं दिली म्हणून बोंब ठोकली. आणि ज्या गावातून दिली म्हणते ना, तिथून मला फोन आला, ते म्हणते नाटक होय सगळं. याचा अर्थ असा होतो की ह्याला कोणीतरी उधारी मागत असन, पैसे बुडवले असन लोकांचे, किंवा मग मागं मागं फिरणारे सहकारी हिशोब मागत असणार. लोक राजा शंभरचा चष्मा घेतले तर हजाराचा सांगतात, सांगतात का नाही? मग की म्हणता तुम्ही समाजानं दिला. समाज देत नसतो, समाजाचं घ्यायचं नसतं, समाजाला द्यायचं असतं आणि ते पुण्य असतं, करायचं असतं ते आणि सोडून द्यायचं असतं. कोण कमवत नाही हो राजकारणात, आपण बघतो ना, चहावाला, रिक्षावाला, भाजीपालावाला, पानटपरीवाला कुठच्या कुठं गेले. पण हे लबाड जरासं लईच आतल्या गाठीचं डोम्या नाग दिसतोय, सगळा माल एकटाच गिळायच्या तयारीत. काही झालं, प्रश्न काही विचारा, एक डायलॉग ठरलेला, आम्ही भटक्या विमुक्त जमातीतील आहोत, आम्ही मेंढपाळ आहोत. नुसता भावनिक तमाशा. न्याय मागायचा असतो, सहानुभूती नाही. आणि स्वतःच्या सहकाऱ्यांवर अन्याय करून लोकांसाठी न्याय मागणं म्हणजे सत्याच्या नावानं ढोंग.
Yes.
भावनिक तमाशा इतका चाललाय की हाके साहेबांचं आयुष्य हे झी टीव्हीवरील सिरियल सारखं सुरू व्हायला पाहिजे. नाव ठेवू आपण त्याचं, भुजबळ फॉर्च्युनर वाली साडी. नसता मीच काढतो एखादी वेब सिरीज, टायटल तुम्ही सुचवा.
अजून खुलासे करतो म्हटलं तर लय मजा येईल तुम्हाला, पण पेरणी पाण्याचे दिवसात चक्रा माराय टाइम नाही. सध्या इतकंच. व्हिडिओ आवडला का? पैसे लागत नाही, कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल बटन दाबून टाका. आणि हो, ते जे कोण ते उधारी पाधारी हिस्सेवाले किंवा चहा साडी घेऊन आले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे ते वापस करतील. Thank you, thank you so much. Jai Shivray, Jai Bhim, Yelkot Yelkot, Jai Malhar.